आगरी सेना प्रमुख राजाराम साळवी यांचा वाढदिवस आज अतिशय उत्साहाने साजरा झाला. आगरी सेना प्रमुख श्री राजाराम साळवी यांनी आगरी सेना केवळ ठाणे जिल्ह्यापुरती मर्यादित न ठेवता संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आगरी सेनेचा प्रसार झाला. मूलतः भूमिपुत्रांच्या प्रश्नांची तड लावत आगरी सेना ही समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचली. ज्या आगरी बांधवांनी शिक्षण घ्यावं, आगरी बांधवांनी एकत्र येऊन स्वतःच्या अधिकारांसाठी जागृत व्हावं, या दृष्टिकोनातून संपूर्ण महाराष्ट्र श्री राजाराम साळवी यांनी अक्षरशः पालथा घातला आणि त्या माध्यमातून आगरी सेना केवळ ठाणे जिल्ह्यात पुरती नाही, मुंबईपुरती नाही, तर महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये आज आगरी सेनेचं कार्य उभं राहिलं आहे. आगरी सेनेच्या माध्यमातून आगरी बांधवांना एकत्र आणून त्यांच्या हक्कांची जाणीव त्यांना करून दिली आणि त्याचमुळे आज आगरी बांधव एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आगरी सेनेच्या पाठीशी उभा राहिला असल्याचं श्री राजाराम साळवी यांनी आज Thane Vartamanशी बोलताना सांगितलं. प्रत्येक निवडणुकीमध्ये आगरी सेनेची निर्णायक भूमिका असते आणि यंदाच्या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये देखील आगरी सेनेची भूमिका निर्णायक ठरेल असा विश्वास श्री राजाराम साळवी यांनी व्यक्त केला आहे. यापूर्वी झालेल्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील आगरी सेनेची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली होती. आगामी महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये त्या त्यावेळेस जे राजकीय समीकरण असेल आणि समाजाचा जो जास्तीत जास्त फायदा करून देईल अशांच्याच पाठीशी आगरी सेना उभी राहील असा विश्वास श्री राजाराम साळवी यांनी व्यक्त केला. आज श्री राजाराम साळवी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं आगरी सैनिक श्री राजाराम साळवी यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
सामाजिक परिवर्तनाकडे वळलं पाहिजे आणि समाजाकडनं चांगली कामं व्हायला पाहिजे हीच आमची इच्छा आहे. आणि त्या माध्यमातून आपण गेल्या अनेक वर्षापासून ही संबोधन करून त्यांना प्रगतीच्या वाटांकडे आणण्याचा प्रयत्न करतो. आगरी सेनेचं कार्यच तसं आहे. तळागाळातल्या भूमिपुत्रांना किंवा त्यांच्याबरोबर असलेल्या समाजाला संघटित करून त्यांना त्यांच्या हक्काची जाणीव करून त्यांना न्याय देण्याचं काम आगरी सेनेच्या माध्यमातून केलं जातं.
बहुजनांचे नेते, अद्वितीय नेतृत्व, आगरी सेना प्रमुख, कामगार नेते माननीय श्री राजारामजी साळवी आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आगरी सेनेचे तमाम कार्यकर्ते. पुनश्च एकदा माननीय आगरी सेना प्रमुख श्री राजारामजी साळवी यांना वाढदिवसानिमित्त श्री राहुल साळवी यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.